कर्नाटक राज्य सीमेवर एक्साईजची संयुक्त मोहीम पावणे तीन लाखाचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यातील एक्साईज विभागासोबत शुक्रवारी सीमेवरील हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्याच्या सीमेवरील गस्त वाढवण्यात आली असून शुक्रवारी कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्याच्या उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबत अक्कलकोट तालुक्यातील तडवळ मुंडेवाडी व वा, कोरसेगाव या बॉर्डर गावातील हातभट्टी ठिकाणांवर सामूहिक मोहीम राबवण्यात आली या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुंडेवाडी येथील श्रीशैल लायप्पा शिरपूर शिरगुरे या इस्माच्या राहत्या घराजवळील शेतात नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने मुंडेवाडी येथे एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून दोन हजार लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली असून आरोपी फरार आहे त्याच पथकाने कोरसेगाव येथील एका शेतातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तेराशे लिटर रसायन जप्त केले भरारी पथकाने तडवळ येथील सरकारी ओढ्याच्या बाजूला काटेरी झुडपात सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून बाराशे लिटर रसायन जप्त केले एका अन्य कारवाईत सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने तडवळ येथील तडवळ ते हलसंगी रोडवरील हातभट्टी ठिकाणावर धाड टाकून हजार लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली याच पथकाने लालूबाई हुबन्ना राठोड वय त्र्याहत्तर वर्षे या महिलेच्या शेतामध्ये नऊशे पन्नास लिटर रसायन जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला या संपूर्ण कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून नव्वद लिटर हातभट्टी दारू व सात हजार तीनशे लिटर रसायनसह एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील यांच्या पथकाने तर कर्नाटक राज्यातील राज्योत्पादन शुल्क विजयपुरा येथील उपायुक्त शिवलिंगप्पा बनबट्टी उपाधीक्षक एल एस सलगरे यांच्या टीमने पार पाडली